तिथं चौकात आलो मी आता. काय पण तिथं चौंदर्यात बसलो, तो चौकात आलो चालत, वर खाली गेलो, गाडी घेतली. असं आहे होय. मी आलो वर. अहो फोन कर मला, मी फार चला गेला कामावर.
सकाळी आला का रात्री आला?
मोहन विचार घेतला मी आता प्लस मार्क आहे. जास्त जाऊ घ्या, फोन करा की इथं आहे का मग काय जेवायला परत जेव्हा बसलो वाटतं जेवायला.
काय म्हणतो?
पत्रकाराला गेल्यापासून सांगितलं.
हॅलो, या ठिकाणी विजय गोफणे सरांचा फोन आलेला आहे. आपण त्यांच्याकडून आज या मीटिंग मध्ये काय काय झालं ही माहिती घेऊया. जरा शांत राहा.
होय, लवटे सर, हे लवटे सर, लवटे सर कुठल्या आहे? कुठल्या हा, काळा शर्ट, गॉगलवाला, गॉगल नाही, गॉगल ती हिरवा शर्ट आहे जरा पलीकडे, तिकडे कोंडा नाही नाही नाही.
बरे.
मला टाकतो.
मला टाक पांढरे सर उद्या तेच तिथलं निवांत झाल्यावर परत कॉल करायचा.
त्याचा झाला म्हणून घेतला ना, आता त्याचा नंतर.
बाहेर आल्यावर लावला असेल, लागाना गेल्यावर परत आत गेले असेल, असं झालं.
हो, सातपते मामा कोण बोलणार आहे त्याला पाठव पुढे. कोण होता माणूस तुमच्याबरोबर बोलणार आला होता की कुठे गेला? कोणाला बोलायचं नाव सांगायचं सांग ना, बोलणार आहे का ते? नाही बोलाय येत असेल तर बोल, उगाच जबरदस्त नको, काय तर पहिलं. हा मग या. मोठा सांग ना ते.
आपल्या राज्यव्यापी आमरण उपोषणासाठी बसलेल्या मल्हार मावळ्यांना साथ देण्यासाठी, त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी मंगळवेढा तालुक्यातून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती उत्सवाचे माजी अध्यक्ष, डोंगरगावचे युवक नेते संजयजी मस्के यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या सर्व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि मातंग आघाडीच्या वतीनं आपल्या आमरण उपोषणात जाहीर पाठिंबा आहे त्यांचा. धन्यवाद. आलेल्या सर्व संजय मस्के आणि त्यांच्या सहकार्यांचं खूप खूप आभार, धन्यवाद. यानंतर आपले समाज बांधव माणिक गवळी साहेब यांना विनंती करतो की आपलं मनोगत त्यांनी या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करावं. जिल्हा बीडवरून आले माणिक भाऊ गवळे, त्यांना विनंती, त्यांनी आपलं मार्गदर्शन.
धनगर एसटी आरक्षणाचा हा आमरण उपोषणाचा हा 11वा दिवस आहे आणि हे आमरण उपोषण खूप कष्टानं आपले हे
सर जरा मागे सरा, पाठीमागे सरा, पाठीमागे सरा, सरा मागं.
आमरण उपोषणकर्ते 6 जण बसलेले आहेत. खरंच त्यांची जीवाची बाजी लावून या पंढरपूर नगरीमध्ये पांडुरंगाच्या समोर बसलेले आहेत आणि निश्चितच पांडुरंग हा या त्यांच्या कार्याला, आपल्या सर्वांच्या उपयोगाच्या कार्याला निश्चितच फळ देईल, यात काही शंका नाही. आणि हा मुद्दा खूप दिवसानं म्हणजे वर्षानुवर्षे आतापर्यंत हा मार्गी लागलेला नाही आणि एसटी आरक्षण हा हक्काचं आरक्षण आहे, परंतु त्याला काही अडथळे आलेले असतील आणि दुर्लक्षित झालेला आहे आणि त्या काळामध्ये आपला समाज बांधव हा जो आहे तो असुशिक्षित असल्यामुळं हा इथपर्यंतचा काळ लोटला गेलेला आहे आणि म्हणून हे आमरण उपोषण निश्चितच आपल्याला या उपोषणकर्ते जे आहेत त्यांच्या माध्यमातून खूप खूप फायद्याचं ठरणार आहे आणि त्याला यश निश्चितच मिळणार आहे आणि भावी पिढी ही आपली ही त्या पिढीला त्या एसटी आरक्षणाचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी या पांडुरंगाच्या चरणी व्यक्त करतो आणि निश्चितच सकळ जनाचा करीतो सांभाळ याप्रमाणे सगळ्यांना त्यांचा उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही.
सुधारणार नाही नाही सुधारणार. 5 माणसं घेऊन गेला तुझ्या चहासाठी, त्याचं सगळे नाही काही, बरोबर. दुसरं बोलायला लागलं चहा आणि ते बी 5-6 लोक होते. तरी पण ते ऐक लावलं त्या.
आणि खूप खूप या आमरण उपोषणाला बसलेले जे आहेत त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि खूप त्यांची परिस्थिती खालावलेली असताना सुद्धा ज्येष्ठ नेते जे काय वरिष्ठ असतील, प्रमुख खाते प्रमुख असतील, आणखी आलेले दिसत नाहीत. आज उपोषणाचा 11वा दिवस आहे. आपल्याला जर 2 दिवस, 1-2 दिवस जर पाणी अन्न जर नाही भेटलं तर आपण किती कासावीस होतो किंवा आपला परिस्थिती खालावते. आज यांचा 11वा दिवस आहे. खरोखरच त्यांचं आपण खूप खूप त्यांचं जे जीवन आहे, त्यांचं आयुष्य, त्यांचं जे आता चाललेलं जे आहे ते खूप चांगलं जावो ते पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि 2 शब्द संपवतो. जय मल्हार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
मस्के सर आहेत ते मस्के सर.
नाही नाही दोन पाच सर बाहेर गेले, बाहेर गेले.
नाव तर लिहिलेले आहे. नाव आहे मोबाईल नंबर
हं?
कुठं आहे? राहिलीच आहे काय? ती गाडी आहे. हा, कोणाची गाडी आहे? मोहोळ तालुका. देवळा समोर आला काय? बर. हा, मोहोळ तालुका.
कुठं आले?
पांढरा मंदिरापाशी.
हॅलो सर,
खालनं आली काय तिकडे? हा, नदी कोणाची?
फ्री आहे का? ठीक आहे, एक मिनिट. नाही, वरती सोडत नाही कोणाला. मुंबईतल्या मीटिंगमध्ये काय झाले ते आपण बघूया. संयोजन समितीचे सदस्य माननीय श्री विजय गोपने सर आता आपल्याशी फोनवरून या ठिकाणी संवाद साधत आहेत. मी त्यांना विचारतो, सर, आज जी मीटिंग झाली त्या मीटिंगचा हेतू काय होता, कशा पद्धतीने मीटिंग झाली, मीटिंगसाठी कोण कोण उपस्थित होते, जरा सविस्तर सांगा.
ओके. मीटिंगसाठी जी मीटिंग झाली ती मंत्रालयातील बहुजन कल्याण विकास विभागाच्या ज्या प्रधान सचिव आहेत विनीता सिंगला मॅडम यांच्या दालनामध्ये झाली. त्यामध्ये विधी व न्याय विभागाचे सचिव असतील,
हॅलो हॅलो.
समितीचे अध्यक्ष डॉक्टर सुधाकर शिंदे असतील, मुख्यमंत्री महोदयांचे PS असतील आणि आमच्या जे काही ज्येष्ठ मंडळ तयार झालेले, सल्लागार मंडळ तयार झालेलं आहे, या सल्लागार मंडळाचे सदस्य, त्याच्यामध्ये प्रकाश अण्णा शेंडगे, गोपीचंदजी पडळकर असतील, मधुकर शिंदे साहेब, मी आणि अनिलजी झोरे हे सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित होतो. जे आपल्याकडे शासन निर्णय काढण्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट्स आहेत, आता त्यामध्ये विविध मुद्द्यांवरती चर्चा झाली. त्या मुद्द्यांपैकी पहिला आहे की शासन निर्णय काढणं. तसंच शासन निर्णय काढण्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट्स जे आहेत त्याची माहिती विनीता सिंगल मॅडम आणि बाकीचे जे काही अधिकारी उपस्थित होते त्यांना ती सगळे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत. त्यासोबत त्यांना जे किनाऱ्यांचं सगळ्यात महत्वाचं आपलं किनाऱ्यांचं व्हॅलिडिटी जी आहे ते रद्दबातल करण्याबाबतची प्रोसेस त्याच्यावरती चर्चा झाली. तर ती फाईल जी आहे रद्द करण्याबाबतची प्रोसेस करण्याबाबत जी संभाजीनगरची समिती आहे तर त्या समितीला या ठिकाणी सूचना देणारा निर्णय जो आहे राज्य सरकारने करायचा, तर तो 2 दिवसामध्ये सोमवारपर्यंत तिकडे जाईल अशा पद्धतीची त्या ठिकाणी विकास वाघमारे साहेब सचिव आदिवासी विकास विभागाचे त्यांनी या ठिकाणी चर्चा केलेली आहे, सांगितलेलं आहे, फाईल तयार केलेली आहे म्हणून. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी डॉक्टर सुधाकर शिंदे समितीचा अहवाल देखील याला उपयुक्त ठरणार आहे, कारण की वेगवेगळ्या बाबी हा शासन निर्णय काढण्यासाठी उपयुक्त असणार आहे. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचं जजमेंट असेल, Davinder Singh versus state of Punjab, त्याच्यानंतर हायकोर्टातील जे काही याचिका फेटाळली त्याच्यातील काही मुद्दे असतील, त्याच्यासोबत राज्य सरकारने दिलेले काही ॲफिडेव्हिट आहेत, राज्य सरकारने पारित केलेले काही जे कायदे आहेत 348 जे आहेत, राज्यघटनेचे 348 3 अनुच्छेद आहे, त्याच्यातील काही कायदे जसं वन हक्क कायदा असेल, त्या ड्युटी माफीचा कायदा असेल, त्याच्यानंतर ग्राम पंचायत जो कायदा आहे तो असेल, असे विविध कायदे आहेत, त्या कायद्यांचा आधार घेऊन तसेच आता ही डॉक्टर सुधाकर शिंदे समितीचाही अहवाल त्याला उपयुक्त ठरणार आहे. तर जो शासन निर्णय काढण्याची प्रक्रिया आहे त्या मुख्यमंत्री महोदयांनी याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. आता आम्ही दुसऱ्या बाजूला फायलिंग करतोय त्यांना सिक्वेन्सनं हे शासन निर्णय काढण्यासाठी संदर्भीय डॉक्युमेंट त्याला जे आवश्यक आहेत त्याची एक फाईल तयार करतो आहोत. 5 फाईल तयार करून आम्ही त्यांना देतोय की जेणेकरून त्या ऍडिशनल जनरल जे आहेत महादेव यांच्याकडे फाईल जे आहे बहुजन कल्याण विकासाच्या माध्यमातून, विकास विभागाच्या माध्यमातून त्यांच्याकडे पडताळणीसाठी जातील. साधारणपणे हे सगळे पडताळणी आहे सोमवारपर्यंत ते सगळे प्रोसेस होईल. सोमवारी 12 वाजता पुन्हा यांच्याच दालनामध्ये यावरती बैठक ठेवली आहे, जिथे ह्या सगळ्यावरती शासन निर्णय काढण्याची प्रक्रिया असेल ती प्रक्रिया पण डिस्कस झालेली आहे. त्याच्यामध्ये बहुजन कल्याण विकास विभागाकडे हा प्रस्ताव जाईल, तिथून तो माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे हा प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव पाठवला जाईल. मग माननीय मुख्यमंत्री महोदय जे आहेत त्याच्यावरती निर्णय घेतील, मग तो कॅबिनेट समोर येऊ शकतो किंवा स्वतः निर्णय घेऊ शकतात आणि त्या पद्धतीने ही प्रक्रिया जी आहे ती पुढे जाण्याबाबत आजच्या या बैठकीमध्ये एक पाऊल पुढे पडले असं आपल्याला म्हणता येऊ शकतं.
एक प्रश्न असा होता की संभ्रम असा निर्माण झाला की जे शंभूराजे देसाई त्यांनी एका वृत्तवाहिनीला बोलत असताना सांगितले की धनगर आणि धनगड एकच असल्या संदर्भातला आम्ही GR काढणार आहोत.
नाही, तशा पद्धतीचा कुठलाही GR नाही. त्यांच्याकडून त्यांना थोडीशी याच्यामध्ये डिटेलिंग माहीत नसल्यामुळं जे जनरल चर्चा करतात त्याप्रमाणे त्यांनी चर्चा केलेली आहे. मूलतः इथे धनगर धनगर एक आहे असा GR कुठल्याही प्रकारे काढला जाणार नाही किंवा तसे कुठले संदर्भीय डॉक्युमेंट दिलेले आहेत. मुळातच आपण सगळ्यांनीच मान्य केलेलं आहे, सरकारने मान्य केलेलं आहे की धनगर ही अस्तित्वात नाही, ते आहेत ते धनगरच आहेत. आणि मग त्या अनुषंगाने जे अस्तित्वात असलेल्या धनगरांना मग राज्य सरकारच्या वेगवेगळ्या कायद्यात कुठे संदर्भ आलेला आहे, सुप्रीम कोर्टातील, हायकोर्टातील काही जजमेंट आहेत त्या आणि त्याचा आधार घेऊन सगळ्या डॉक्युमेंटेशन जे आहे सिक्वेन्शियल डॉक्युमेंटेशन करून शासन निर्णय काढण्यासाठी आवश्यक प्रक्रिया जी आहे ती काढण्यासाठी आता वर्किंग डे आपल्या हातात दोनच आहे.
नाही, पण आता जो शासन निर्णय निघणार आहे तो अंमलबजावणी संदर्भातला निघणार आहे की आणखीन काय असणार?
हो सर, आता ही सगळी आम्ही फायलिंग तयार करतोय. त्यांना शासन निर्णयासाठी लागणारे जे काही सगळे सपोर्टिव्ह डॉक्युमेंट्स आहेत.
नाही, पण तो जो निर्णय निघणार आहे तो धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणीचाच असेल.
अनुसूचित जमाती, धनगर अनुसूचित जमातीच्या सवलतीच्या बाबतीत असेल तो.
ठीक आहे,
धनगर धनगर एक आकड्याचा शासन निर्णय नसणार आहे, त्याचा याच्याशी काही संबंध नाही.
ठीक आहे, मग हो, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
हा, जशी जशी काही प्रक्रिया पार पडते तसं तसं आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू.
हा, आज मीटिंग कोणाच्या दालनात झाली?
हो. आज बहुजन कल्याण विभाग जो आहे त्यांचा प्रधान सचिव विनिता सिंगल मॅडम यांच्या दालनामध्ये ही बैठक पार पडली.
हा
त्याला विविध विभागाचे आहेत या संलग्न ते शासन निर्णय काढण्याच्या संदर्भात जे काही विविध विभाग आहेत त्याचे सचिव असतील, प्रधान सचिव असतील, विधी व न्याय विभाग आहे, त्याच्यानंतर ऍडिशनल जनरल जे आहेत, महाधिवक्ता आहेत, त्यांचे सचिव, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडलेली आहे.
हा, आता पुढची मीटिंग सोमवारी आहे.
सोमवारी 12 वाजता.
ठीक आहे, तुम्ही लावून धरा, तुमचं कामकाज जे आहे ते चालू द्या या ठिकाणी. हा,
चालेल, बोलतो मी, आम्हाला filing करायचे सगळे.
okay, yes sir, thank you sir, thank you, thank you. तर आपण बघितलेलं आहे की अशा पद्धतीनं मुंबईमध्ये जे आपले कार्यकर्ते आहेत, संयोजन समिती जे आहे ते त्या ठिकाणी कार्यरत आहे आणि आज एक अत्यंत महत्त्वाची बैठक जी आहे ते त्या ठिकाणी पार पडलेली आहे आणि पुन्हा दुसरी बैठक येत्या सोमवारी दुपारी 12 वाजता या ठिकाणी होणार आहे. परंतु चाललेलं आहे म्हणून जर विरोधकांच्या पोटात पोटसूळ उठलेला आहे तेव्हा आपल्या समाजाचा पारा जो आहे तो देखील या ठिकाणी वाढत चाललेला आहे आणि त्यातच या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी रीघ लागलेले आहे आणि हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते समाज बांधव या आंदोलनस्थळी येत आहेत. इथपर्यंत मला या ठिकाणी दुचाकी रॅलीचा आवाज येतोय.
मोहोळ तालुका, मोहोळ तालुका.
मोहोळ तालुक्यातून ही दुचाकी रॅली या ठिकाणी आलेली आहे, त्याची दृश्य आपण पाहूयात या ठिकाणी.
कॅमेरा कॅमेरा चालू करा.
हो,
ए बिरो, खाली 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 खाली.
जरा टू व्हीलर जे आहेत त्या मैदानातल्या टू व्हीलर काढून घेतल्या तर बऱ्या होतील. कृपया गाड्या काढून घ्या, नाही हवा सोडली जाईल त्याची. एक सूचना 100 वेळा सांगितली, आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे ते ओळखा. आता बाहेरून येणाऱ्या ज्या शेकडो गाड्या आहेत,
या पण आपल्याच गाड्या आहेत सर्व आलेल्या. हे लोक पण आपले जे फक्त शिस्तीत लावा बांधवांना,
हा
आपापल्या गाड्या शिस्तीत लावा, दुसऱ्याला त्रास होणार नाही अशा पद्धतीने आपली वर्तणूक ठेवा.
त्यावेळेस येईल ना, आयल्या पुतळ्यापासून येते
म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकातून येणार. ठीक आहे, वाट बघूया तोपर्यंत.
या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व बांधवांचे आम्ही आभार व्यक्त करतो की दूर दूरून आपण आपला वेळ देऊन या ठिकाणी आमची ऊर्जा वाढवण्यासाठी, या लढ्याला बळ देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण आलात. माझी एक नम्र विनंती आहे, या ठिकाणी मीच स्वयंसेवक आहे, मीच कार्यकर्ता आहे आणि मीच इथला स्वयंसेवक समितीचा सदस्य आहे, ही भावना ठेवून प्रत्येकानं वागावं. सर्वांना विनंती आहे, आपली फोर व्हीलर, आपली टू व्हीलर आपण अशा पद्धतीनं लावली पाहिजे की अजून येणारे जे बांधव आहेत त्यांना डिस्टर्ब होणार नाही. म्हणून माझी परत एकदा प्रत्येकाला विनंती आहे की आपण प्रत्येकानं मी इथला एक कार्यकर्ता आहे असं समजावं.